मशाल लागणार गॅरंटी.
खासदारकी त्यांनी ट्रिपल ओढतात.
संसद रत्न तिथे तिथं संसद रत्न आहे, पण जनमतात नाही ना संसद रत्न.
परंतु आप्पा बारणे येईन मावळ तालुक्यातून हे मला खात्री आहे.
सारखं सारखं एकालाच म्हणले तर बाकीच्यांनी काय नुसतं सतराच्या अठराच्या का?
आमचा खासदार 400 पारशे ह्याच्यात नसणार आहे.
नसणार आहे. नमस्कार, लगावबत्तीची टीम आलेली आहे maval loksabha मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये वाघेरे विरुद्ध बारणे अशी लढाई आहे. या लढाईमध्ये नेमकं कोणाचं वर्चस्व असणार आहे, स्थानिक मुद्दे कुठले असणार आहेत, ते आपण या जनतेच्या मार्फत जाणून घेऊयात. चला तर बोलूयात. काय वाटतं तुम्हाला, या मतदारसंघामध्ये कोणाचं वर्चस्व असणार आहे किंवा या मतदारसंघामधून कोण निवडणुकीतून निवडून येणार आहे?
श्रीरंग आप्पा बारणे.
काय असं म्हणजे त्यांचे कुठले कामं आहेत किंवा विकास कामं आहेत ज्याच्यामुळे तुम्ही त्यांना पुन्हा निवडून देणार आहे?
भरपूर कामं झालेली आहे. खासदारकी त्यांनी ट्रिपल ओढतात. ज्यावेळेस श्रीरंगाप्पा बारणे होते आणि खासदाराला आपण ज्यावेळेस निवडून देईन तेव्हा मोदी निवडून येईन.
बरोबर.
बरोबर ना? हे तालुक्याचं गाव आहे, त्याच्यामुळं त्यांना इथनं आम्हीच जर नाही निवडून दिलं तर वरती पावर नाही पडणार.
इथं अजित पवार गटाकडनं पण सुद्धा त्यांना एक पाठिंबा दिलेला आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये शेळके, तुमचे सुनील अण्णा शेळके हे सुद्धा या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, आमदार आहेत.
सुनील अण्णा आमदार आहे.
तर त्यांच्याकडून त्यांना तसा सपोर्ट जो पाहिजे तो मिळतोय का, किंवा ते देतील का त्यांना, भक्कम करतील का?
नाही, मिळतो मिळतोय मिळतोय मिळतोय. भरपूर रस्ते मावळात, भरपूर रस्ते, पोल, सुविधा सगळ्या झालेल्या आहेत. पाण्याची ग्रामपंचायतीची असू द्या किंवा नगरपालिकेची असू द्या, आमचं तालुक्याचं गाव आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही टेन्शन नाही आहे.
काय वाटते काका, एकंदरीत काय चित्र आहे मावळ लोकसभेचं?
मशाल लागणार गॅरंटेड. कारण का तर ते नवीन आहेत आणि जे बारणे आहेत ते 2 वेळा खासदार झाले आहेत, तीनदा पण त्यांनी मागितलं. सारखं सारखं एकालाच म्हणले तर बाकीच्यांनी काय नुसतं सतराच्या अठराच्या का? आणि 2 वर्ष म्हणजे 10 वर्ष त्यांनी जे खासदारकी केली तर मावळ तालुक्यात 0% पण काम दिसत नाही. मग कुठल्या तोंडाने सांगणार की बारणेला का द्या मतदान?
पण संजोग वाघेरे हे सुद्धा अजित पवार गटातून आता थोड्या दिवसापहिले त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला.
काही दिसत नाही.
मग आता ते सुद्धा एक बाहेरून आलेले किंवा मग या मतदारसंघातले आहेत, दुसऱ्या पक्षातून आलेले आणि त्यांना तिकीट मिळालं.
हां, बाहेरून आणि आतले नाही आहे. ऐका, दुसऱ्या पक्षातून आलेले तो विषय नाही आहे. 10 वर्षे जे खासदार होते बारणे, त्यांनी 1% पण तालुक्यामध्ये काम त्यांच्या नावाने दिसत नाही. म्हणून ह्यावेळेस पब्लिक काय म्हणते, वोटर काय म्हणणार की बाद झालं आता 10 वर्ष यांच्या गोदाड्या पाहिल्यात आपण, कसं काय झालं काय नाही ते, आता ह्यांना देऊन बघू जरा बदल झाला म्हणजे काहीतरी बदल होईल. का बदल झाला
तुमचे खासदार, विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा हे केंद्रामध्ये लोकसभेचे संसदरत्न असतात.
हां,
नेहमी त्यांना संसदरत्न हा पुरस्कार मिळतो.
ऐका, हां, आवाज मांडतात, आवाज मांडतात ते संस्कृत रत्न लय भारी, पण तिथं ते रत्न मिळून काय उपयोग आहे?
याचा अर्थ ते संसदेत तुमचा आवाज मांडतात. पण तो तुम्हाला बरोबर.
रत्न इथं पब्लिकमध्ये दाखवा ना तुम्ही, रत्न पब्लिकमध्ये दाखवा. तुम्हाला एवढं मोठं काही विकास म्हणजे आमदार निधीतून झालेला आहे, खासदार निधीचा डायरेक्ट कुठंही त्यांच्या नावाचं 5% पण इथं विकास झालेला नाही.
म्हणजे विकास काहीच झाला नाही का तुमच्या मतदारसंघाचा? मग काय फक्त मोदीजींच्या नावांवर फक्त
सगळं मोदीचे नाव तर काढूच नका. मोदींनी हे बघा, दोनच गोष्टी सांगतो तुम्हाला, मोदीचं दोनच गोष्टी सांगतो तुम्हाला. शेतकऱ्याला 1000 रुपये पण कर्जमाफी केले नाहीत. 1000 कोटी लोकांचे जे मोठे मोठे होते त्यांचे माफ केले, पण सर्वसामान्य शेतकरी तळमळ त्यांचे 1000 रुपये पण त्यांनी माफ केले नाहीत.
राम मंदिर हे सगळे मुद्दे.
अहो, देवाच्या नावाखाली राम मंदिर राम मंदिर पोट भरणार आहेत का? आणि तरुण वर्ग जो 10 वर्षापासून जो तरुण वर्गाला जे एकही कंपनी म्हणजे टोटली इंडस्ट्रियल आंबी MIDC वगैरे ह्या तालुक्यामध्ये 3 ठिकाणी MIDC 10 वर्षापासून एकही परमनंट कामगार कंपनीने केला नाही. कारण का विचारायला गेलो तर ते म्हणे नीम, मोदींनी नीम हजारो तरुणांना काम ह्या प्रकारे त्यांना काम दिलं तरुणांना, पण कशा प्रकारे दिलं? 3 वर्षाच्या बॉन्डवर. 3 वर्षानंतर ते तरुण काय करणार?
अग्निवीर स्कीम बद्दल बोलताय तुम्ही.
काय करणार तुम्ही ते तरुण वर्ग 3 वर्ष
तुमच्या मतदारसंघामध्ये वेदांता फॉक्सकॉन हा प्रकल्प येणार होता. तो प्रकल्प इथून गुजरातला गेला. त्याचा पण तुमच्यामध्ये रोष आहे असं वाटतं एकंदरीत?
आहे ना, साहजिक आहे. आमचा जर तरुण वर्ग कामाला लागला असता, यांनी नेला पळून तिकडं गुजरातला.
मग तुमचा जो राग आहे तो नेमका तुमच्या मतदारसंघातील तुमच्या लोकप्रतिनिधीविषयी आहे की पक्षाविषयी आहे?
पक्षाविषयी पण आहे आणि मोदीशी जास्त आहे.
बरं.
कारण काय, तरुण वर्ग हा संपला मोदीमुळं.
हं. हं.
कारण काय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम चालू केलं प्रत्येक कंपनीमध्ये.
हं.
3 वर्षाचा बॉन्ड, 5 वर्षाचा बॉन्ड, 12,000 18,000 पेमेंट, काही कटिंग नाही, या बिंदास करा.
हं.
तरुण वर्ग काय करणार? 3 वर्षाच्या 3 वर्षाच्या बॉन्डवरती करा, असं फिरण्यापेक्षा काय करणार? ही पद्धत चालू केली ती चुकीची चालू केली, कारण तरुण वर्ग बेघर झालेला आहे आणि त्यांना सर्व्हिस नाही आहे, परमनंट सर्व्हिस नाही आहे तरुण वर्गाला.
पण बरोबर.
ते त्यांना कोणी मुली पण देत नाहीत, त्यांचं वय होऊन चाललं आहे, लग्न पण होत नाही. कारण तुझ्या पाठीमागे बॅकग्राऊंड दाखव, काय तू आहे का परमनंट?
बरोबर.
नाही आहे. शेती काय आहे, 1-2 एकर शेती, काय त्यांना कोण मुली देणार आहेत का अशा तरुण वर्गाला?
हं, हं.
अहो 30, 35, 40 वर्षाचे तरुण वर्ग होत चाललेत, पण त्यांना मुली पण मिळत नाहीत. अशी परिस्थिती तरुण वर्गाची करून टाकलेली आहे.
काय वाटतं कोण निवडून येणार?
यावेळेस वाघेरे निवडून यावेळेस.
संजोग वाघेरे.
संजोग वाघेरे.
पण तुमच्या मतदारसंघात तर श्रीरंगआप्पा बारणेची हवा वाटते.
वाटते म्हणा, तर गेले 10 वर्ष त्यांना निवडून दिला आम्ही, पण म्हणावं तसं त्यांनी कामाचा हे नाही दाखवला.
नाही म्हणजे तुमच्या आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत श्रीरंग बारणे यांची कामं काहीच नाही आहेत मतदारसंघात, असं तुमचं म्हणणं आहे?
दाखवली नाही त्यांनी, थोडंफार आहे म्हणा, नाही म्हणता नाही यायचं, पण काम जसं पाहिजे तसं नाही त्यांनी हे दिलं.
दाखव. पण ते संसद रत्न आहेत.
ते संसद रत्न तिथं संसद रत्न आहे, पण जनमतात नाही ना संसद रत्न.
म्हणजे तुमच्या मतदारसंघामध्ये अशी कुठली विकासाची कामं होती की जे तुम्हाला असं वाटतं की व्हायला हवी होती आणि ते झाली नाही आहेत, असं कुठली कुठली कामं आहेत?
आमच्या इथं विकास कामं थोडक्यात म्हणत आमच्या धरणग्रस्तांची पुनर्वसन होण्यासाठी, परत मावळाचे पर्यटन विकास होण्यासाठी असे त्यांनी काही प्रयत्न केलेच नाही त्यांनी. फक्त ते दाखवतात संसद रत्न फक्त बोलतात, पण वैयक्तिक ग्राउंड लेवलला काहीच काम नाही त्यांचं.
आता अजित पवार यांनी सुद्धा त्यांना साथ दिली आहे, त्याच्यामुळे त्यांचं पारडं जड झालंय असं एकंदरीत वातावरण दिसतंय, पण तरी सुद्धा संजोग वाघेरे निवडून येऊ शकतात.
नाही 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 येऊ शकत. फक्त आले तर मोदीच्या प्रवाहामध्ये निवडून येईन आले तर, वैयक्तिक त्यांच्या जोरावर तर येऊ शकत नाही. अजितदादांनी सुद्धा या प्रवाह नाही आहे.
केंद्रामध्ये काय वाटतं? केंद्रामध्ये मोदीजींचा एक नारा आहे 400 पारचा, तो पार होताना दिसतंय का?
400 पार नाही व्हायचे, पण ते सत्तेमध्ये येऊ शकतात, 200-250 पर्यंत जाऊ शकतात.
सत्तेमध्ये येणार.
त्याच 400 पाराचा जो नारा जो दिला ना, हा चुकीचा सबसिडी पहिले लोकांचा नाराज वर्ग आहे असं म्हणता यायचं नाही की 400 पार ते बोलले म्हणून असं होणार नाही.
इंडिया आघाडीचं काय वाटतं? इंडिया आघाडी कुठपर्यंत मजल मारणार?
इंडिया वगैरे कुठेतरी थोडंफार विरोधी पक्षा बसण्यापुरते <laughs> मजल मारतात, पण सत्तेमध्ये नाही येणार. मोदी सरकारची सत्तेमध्ये
काय म्हणजे काय असं म्हणजे मोदींचं असं काय काम आहे की ते ज्याच्यामुळे ते पुन्हा सत्तेत येऊ शकतात किंवा त्यांच्या अशा कुठल्या कामांमुळे ते म्हणजे लोकांमध्ये अजूनही त्यांची लोकप्रियता तशीच आहे?
लोकप्रियता त्यांची तर आहेच म्हणाला. त्यांची लोकप्रियता जास्त करून हिंदुत्ववाद त्यांचा आहे ना, त्याच्यावर ते
राहुल गांधीबद्दल काय वाटतं? म्हणजे राहुल गांधी
राहुल गांधीला म्हणावं तसं म्हणजे कमबॅक करत नाही, ते जनतेपर्यंत पोहोचत नाही आहे. ते प्रयत्न करतात म्हणजे, पण जसं म्हणावं त्यांचा प्रतिसाद भेटत नाही.
त्यांनी 3500 किलोमीटरची एक पदयात्राच काढली.
चालले काढले, पण जसे जे मुद्दे उचलला पाहिजे ते मुद्दे उचलले नाही त्यांनी ना जनसामान्यांनी.
म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून असे कुठले मुद्दे होते की जे राहुल गांधींनी उचलायला हवे होते आणि ते उचलले गेले नाही आहेत अजूनही?
रोजगाराचा एक मुद्दा, शेतकऱ्यांचा एक मुद्दा, असे 2-4 मुद्दे त्यांनी उचलले नाही. मेन म्हणजे रोजगार आणि शेतकरी हे 2 मुद्दे पाहिजे होते, हे ते मुद्दे उचलत नाही. त्यांनी यात्रा काढली 100% खरं बरोबर आहे, पण जो गोरगरिबांचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, हा त्यांनी उचलला नाही. हा मेन मुद्दा आहे.
आणि आरक्षणाचा या मतदारसंघामध्ये कुणाला फटका बसू शकतो का, असं काही वातावरण आहे?
नाही नाही, एवढं काही इथं तसा प्रवाह नाही आहे.
नाही.
इथं इंडस्ट्री एरिया असल्यामुळं इथं तर त्याशी काही संबंध नाही.
हा एक मुद्दा होता तुमच्या मतदारसंघामध्ये, तळेगावला एक प्रकल्प येणार होता वेदांता फॉक्सकॉनचा, तो गुजरातला गेला, त्याच्यामुळे स्थानिकांमध्ये त्याचा रोष अजूनही कायम आहे का?
हो, वेदांत हो आहे, तो रोष आहे काय तर लोकांना कुठं तर खंत वाटते नाही, रोजगार हातात नाही गेला, आपल्या तोंडा हाताचा घास गुजरातींनी पळवला म्हणलं थोडासा राग राहणारच म्हणा, तो फटका पडणार त्यांना का बारण्यांना.
आता काय वाटतं तुमच्या मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे, कोण निवडून येऊ शकतं?
तसं काहीच सांगता येत नाही.
त्यामुळे काय दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, त्यामुळे कुणाचं आपण सांगू शकत नाही.
श्रीरंगप्पा बारणे किंवा संजोग वाघेरे यांच्या दोघांपैकी आता सध्या कोणाची म्हणजे कोणाचं वातावरण बनलंय तुमच्या मतदारसंघात?
आमच्या इकडे सध्या वाघेरेच आहे.
वाघेरे. काय काय कारण आहे म्हणजे वाघेरेंना असं म्हणजे एवढं तुमच्या मतदारसंघातून प्रतिसाद मिळतो, त्याचं कारण काय? म्हणजे त्यांची कुठली
माणूस चांगला आहे आणि तळागाळापासून आलेला माणूस आहे, सगळी पदं भूषवलेली आहेत, कामही चांगली त्यांची, जनसंपर्क आहे चांगला.
आणि तुमचे 10 वर्षापासून खासदार आहेत सध्या श्रीरंगप्पा बारणे, ते सुद्धा या मतदारसंघामध्ये चांगलं काम करतायत असं एकंदरीत दिसतंय, पण त्यांना का म्हणजे मतदान होत नाहीये किंवा लोक का त्यांच्यावर नाराजी आहे?
नाही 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 नाही, काम नाही, काही नाही, काम नाहीच, कामच नाहीये. आमच्या तर मतदारसंघात कधी आले दिसलेच नाही आम्हाला.
हा पण एक आम्ही प्रश्न विचारला तेव्हा बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुमच्या खासदारांना तुम्ही बघितलं नाही किंवा मतदारसंघात आले
दिसलेच नाहीत आम्हाला अजूनपर्यंत.
नाही.
नाही नाही, मी तर बघितलंच नाही आप्पा बारणे कसे आहेत ते अजून, फक्त फोटोमध्येच बघत आहे.
पण तरी मतदान तुमच्या मतदारसंघातून 2 वेळा त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे.
नाही नाही, दोन वेळा केलंय बरोबर आहे, पण या दोन्ही वेळेस ते आलेले नाहीये. ते आता सुद्धा म्हणजे आता अजूनही ते आम्हाला दिसलेच नाहीत, त्यामुळे त्यांच्याबद्दल काय आम्ही सांगू शकत नाही ना.
काय वाटतं यावर्षी तुमच्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार?
आता ते त्यांचं काय त्यांचं तकदीर असेल ती येतील, पण त्यांनी कामं व्यवस्थित करायला पाहिजे. हे गॅस वाढले, काय काय वाढले, हे कमी व्हावा. आम्ही पूर्वी जळण जाळून स्वयंपाक बनवला आहे आणि आता आता हे किती महाग झाले. मुलांचं काय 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 मुलांची केवढी
मोदीजी म्हणतात की त्यांनी कामं केले, त्यांनी फ्रीमध्ये गॅस देत आहेत वगैरे वगैरे, मग
दिलाय त्यांना दिलाय, कायला नाही मिळला.
तुम्हाला मिळाला नाही का गॅस वगैरे काही मिळाला नाही?
नाही, मी बघा रस्त्यावर काम हे करते, काही नाही काही विकिते आणि पोट भरते.
हे का झाड आहे.
हा, झाडं आहेत, किरसुन्या आहेत, सगळे आहे. मी आपले आपलं काही नाही काही कुटपुट करून खाते.
जरी आपलं
आप्पा बारणे हे सध्या तुमच्या मतदारसंघाचे खासदार आहेत, ते त्यांनी पण विकास कामं केलं असे म्हणतायत.
केलेत केलेत काम, रोड बीड व्यवस्थित आहे, रोड बीड बरोबर आहे.
मग त्यांना मतदान देणार का पुन्हा एकदा, निवडून देणार का?
आप्पा बारण्याला मतदान होणार वडगाव, होणार वडगाव, हा
होणार होणार.
वडगावातून होणार आप्पा बारणेंना.
होणार. तर ते हा येणार हे 100% मला
संजोग वाघेरे सुद्धा आहेत समोरून.
हा असू द्या ना, पण आप्पा बारणे येणार हे मला माहिती आहे, खात्री. कारण हे पहिले खासदारच होऊन गेले ना.
10 वर्षापासून ते तुमचे खासदार आहेत. आता मग तुम्हाला बाकीच्या कुठल्या समस्या नाहीत का तुमच्या मतदारसंघात?
हे असं नाही मला म्हणायचं, पण परंतु आप्पा बारणे येईन मावळ तालुक्यातून हे मला खात्री आहे.
महागाई वाढली म्हणून शिवसेनावर करावं म्हणतो मतदान.
माझ्यासोबत पिंपरी चिंचवड या भागातील काही युवक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. काय वाटतं एकंदरीत काय वातावरण आहे पिंपरी चिंचवड किंवा मावळ मतदारसंघातलं?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, संजोग वाघेरे.
संजोग वाघेरे समोरून पण तगडं आव्हान आहे हो.
नाही, चर्चाच नाही.
नाहीये.
10 वर्षात काही कामच नाही केले तर त्या माणसाला कुठं फिरलाच नाही.
आणि
संसदरत्न खासदार आहे तुमचा आणि तुम्ही म्हणताय की त्यांचं नाहीये.
नाही नाही, ते नाही, बिलकुल काम नाही आहे. नाराज आहे सगळी लोक त्यांच्यावर.
आणि हे शहरी भागातून म्हणजे तुमच्या इथून संजोग वाघेरे हे महापौर राहिलेले आहे, स्थायी समिती अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहे, त्यामुळे याच भागातून त्यांना लीड मिळेल की बाकी सुद्धा पूर्ण तुमच्या मतदारसंघामध्ये हे आहे?
नाही नाही, बघा, मतदार राजा हा नाराज झालेला आहे. ज्या पद्धतीने राजकारण करण्यात आलेलं आहे, ज्या पद्धतीने खोके बोके हे तयार झालेले आहे, महाराष्ट्र पूर्ण नाराज आहे. त्यामुळे यावेळेस नक्कीच उद्धव ठाकरेला त्याची सहानुभूती आणि लाट आहे त्यांची.
काय असे महत्वाचे मुद्दे काय आहेत या भागामध्ये की ज्याच्यामुळे इथला मतदार हा वेगळा विचार करतोय किंवा वेगळा विचार करणार आहे?
बघा, तुम्ही ह्या भागातला विचार केला तर प्रामुख्याने आपले रेल्वे स्टेशन बघसाल, येत्या 10 वर्षामध्ये काय अजून 10-15 वर्ष आले रेल्वेच्या मध्ये काही सुधारणा नाही आहे. प्लॅटफॉर्म आहे त्या पद्धतीत आहे, तुमच्या रेल्वेच्या फेऱ्या नाही झालेल्या, पाणी प्रश्न असेल, धरणाचे पाणी प्रश्न असेल, सगळ्या पद्धतीने अडचणीच आहे. आणि असं खासदारांनी कोणतं काम केले 10 वर्षामध्ये त्यांनी सांगावं पिंपरी चिंचवडमध्ये.
इथले जे अजित पवार गट किंवा अजित पवारांचा पक्ष हा सुद्धा यावेळी श्रीरंग आप्पा बारणेच्या बाजूने उभा राहणार आहे, तर त्याचा त्यांना फायदा होईल किंवा मग त्याचा रोषाचा त्यांना सामना करावा लागेल असं काही वातावरण आहे का?
नाही नाही नाही, अजितदादांचं कसं आहे, अजितदादाचं बोलणं झालं तर ते उपमुख्यमंत्री झाले, ते आत्ता कुणामुळे झालेले? हे भ्रष्टाचार आणि स्वतः ते भ्रष्टाचारमध्ये अडकलेले, त्यांच्यावर किती कोटीवधीचा भ्रष्टाचाराचा आरोप आहे.
बरोबर.
आम्हाला कधी 10 वर्षात कधी दिसलंच नाही ते.
म्हणजे कुठले असे मुद्दे कुठले आहेत तुमच्या दृष्टिकोनातून की जे असे खूप महत्वाचे आहेत? तुम्ही युवक आहे, युवकांना रोजगार वगैरे वगैरे या सगळ्या मुद्द्यांमध्ये कुठला महत्वाचा वाटतोय?
आता सध्या बोललं तर महागाई खूप वाढत चालली, काहीतरी बदल घडावा.
रोजगार. रोजगार तुमच्या दृष्टिकोनातून महत्वाचा विषय.
रोजगार, काम महत्वाचा. हा.
आता तुमच्या मतदारसंघामध्ये वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प येणार होता जो गुजरातला गेला, त्याच्याबद्दल पण इथल्या जनतेमध्ये रोष आहे का?
हा हा हा, कामच नाहीये, रोजगारच नाहीये.
आहे.
एका घरात तीन तीन जण आहेत. आता ते SRA वगैरे काय काय आणतात, ते SRA आणतात, ते घरात तीन पोरं आहेत. आम्ही एक आमचं घर तोडून आम्ही ते तीन पोरांच्या ऍडजस्टसाठी तीन तीन बिल्डिंग म्हणजे अशी तीन मजली केली, ते तोडून एक 1 BHK flat देणार आम्हाला. मतलब काय झालं, राहायचं कसं?
बरोबर. आणि केंद्रामध्ये काय वाटते, एक म्हणजे एका साईडला मोदी आणि दुसऱ्या साईडला राहुल गांधी, कोणाचा विजय दिसतोय?
मोदी.
मोदी. तुमच्या मतदारसंघातलं चित्र वेगळं आहे, देशातलं काही असो तुमच्या मतदारसंघामध्ये वेगळं चित्र राहणार.
हा, संजोग वाघेरे.
संजोग वाघेरे.
मला तर असं वाटतंय की श्रीरंग बारणे यावेत.
श्रीरंग बारणे. का म्हणजे तुझं मतदान आहे का सध्या?
पहिलं वोटिंग आहे माझे, फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम, म्हणजे फर्स्ट टाइम वोटिंग आहे. तू श्रीरंग आप्पा बारणेंना मतदान करणार आहे?
हो.
का म्हणजे का असं वाटलं तुला की त्यांना मतदान करावं, किंवा मग कोणाचा चेहरा बघून तू मतदान करणार आहे?
असं म्हणजे त्यांचं कर्तृत्व आहे ना, चांगले कामं बिमं करतात ते लोकांच्या जनतेशी, म्हणजे चांगले आहे संपर्क त्यांचा, येणं जाणं लोकांसोबत आहे चांगलं, कामं पण करतात. आमच्या इथं पण भरपूर वेळा कामं केलेत त्यांनी. असं आहे भरपूर.
10 वर्षापासून ते तुमचे खासदार आहेत, असं कुठल्या विकास काम आहेत तुला असं आठवते की हा हे हे विकास कामं केलंय?
हा, आमच्या इथले भरपूर कामं केलेत त्यांनी, लाईटीचं म्हणा, पाण्याचं बोला, असे भरपूर लोकांचे कामं केलेत. आता ते मध्ये म्हाडाच्या बिल्डिंगांचे पण त्यावेळेस पण त्यांनी भरपूर कामं केलेत. असे लोकांना घरं मिळवून दिलेत.
त्यांच्यासोबत मोदींचा चेहरा आहे, तर त्या चेहऱ्याकडे पण सुद्धा बघतोय का तू?
हो, बघतोय ना.
म्हणजे त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुला येणाऱ्या काळात?
त्यांच्याकडून अपेक्षा आहे शिक्षणामध्ये जरा हे करावं त्यांनी, लोकांसाठी भरपूर घरं बिरं द्यावे गरीब लोकांसाठी, आमच्या लोकांसाठी, गरिबांसाठी अजून भरपूर.
या मतदारसंघात अजून अशा कुठल्या समस्या आहेत की ज्या तुला असं वाटतं की या 5 वर्षामध्ये पूर्ण व्हाव्या किंवा त्याच्यावर त्यांनी काहीतरी करावं, असं कुठल्या समस्या आहेत?
शिक्षणासाठी गरीब पोरांच्या ओपनसाठी हे करावं त्यांनी, की आरक्षण द्यावं त्यांना, कारण की सगळे पैसेवाले नसतात. कारण की आहे, आरक्षणाचा पण मुद्दा आहे त्यामध्ये.
आरक्षणाचा मुद्दा पण आहे, म्हणजे याचा अर्थ.
गरीब पोरं पण आहेत ना ओपनमध्ये, सगळे पैसेवाले नसतात ना, त्यांच्या पण शिक्षणासाठी पैसे वगैरे लागतात ना. त्यांनी आरक्षणाचा पण मुद्दा घ्यावा, शिक्षणासाठी लोकांना घरं भेटावेत. तर भरपूर लोक असे म्हणजे बेघर आहेत, त्यांना घरं बिरं भेटावेत असं म्हणतोय.
काय वाटतं तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
काय बारणे साहेब.
बारणे साहेब.
आप्पा बारणे.
आप्पा बारणे. संजोग वाघेरे याच मतदारसंघातून आहेत, ते सुद्धा निवडणुकीच्या मैदानात आहेत, तर त्यांच्याबद्दल काय म्हणजे असं मत काय?
सध्या तर बारणेची हवा आहे बघा.
संसदरत्न खासदार पुन्हा लोकसभेत जाणार म्हणजे इथून काय काय कारण आहेत म्हणजे पुन्हा बारणेंना जर का तुम्ही मत देणार आहे किंवा या भागातून निवडून देणार आहेत, तर त्यामागची नेमकी कारणं काय आहेत?
जाणार. नाही, आता मी चिंचवड गावातला आहे, मी आता ताक प्यायला आलोय, पण वातावरण मावळ तालुक्यात कुठं कुठं आहे, पण बारणे साहेबाची हवा आहे.
वातावरण असं तापलेलं वाटत नाहीये का? म्हणजे
त्यांना जोडच नाही.
जोड नाहीये म्हणजे सक्षम उमेदवार असता तर भारी गेलं असतं का या मतदारसंघात?
भारी गेला असतं, भारी.
आता अजितदादांची जी पॉवर होती ते सुद्धा बारणेंना मिळालेली आहे, तर त्या पॉवरमधून एक पुन्हा एकदा तुमचा खासदार मोठ्या संख्येनं
बारणे स्वतःच पॉवर आहे, माणसं मान मन मिळावा आहे.
गेल्या 10 वर्षापासून बारणे साहेबांनी जे काही काम केलेले ते अप्रतिम काम केलेले आहे आतापर्यंत. त्यांनी मेट्रोचा प्रकल्प असेल किंवा तुमचा रोड असेल, अजून ट्रॅक, रेल्वे ट्रॅक, अजून मावळामध्ये पण भरपूर त्यांनी कामं म्हणजे असे जे आहेत भरपूर कामं जे आहेत त्यांनी केलेली आहेत बारणे सरांनी. आणि बारणे साहेबांची सध्या आता वाघेरे साहेबांपेक्षा बारणे सर त्याच्यापेक्षा हे चांगले उमेदवार आणि सक्षम उमेदवार नाही का ते.
वाघेरे पण तुमच्याच याच भागातून आहे.
वाघेरे आहेत, पण वाघेरे नवीन आहेत ना, वाघेरे नाही का.
संधी म्हणजे त्यांना पण एकदा संधी द्यावी असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे.
आहे भरपूर म्हणणं, पण त्यांनी कामाच्या जोरावरती, विकासाच्या जोरावरती बारणे सर त्यांच्यापेक्षा अग्रेसर आहेत.
म्हणजे एक खासदार तुमचा इथून दिल्लीला पाठवणार पक्क झालाय म्हणजे काय म्हणजे एक तो 400 पारचा नारा आहे भाजपचा, त्या भाजपच्या नाऱ्यामध्ये एक खासदार तुमच्या मतदारसंघातला आहे म्हणजे
100%, 100%, 100%.
अजून असे कुठले काम आहेत जे अजून झालेले नाही आहेत आणि जे पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमच्या खासदाराकडे बघणार आहात किंवा श्रीरंग बारणेकडून अपेक्षा आहे तुम्हाला?
पिंपरी ते निगडी जो आहे ना मेट्रोचा प्रकल्प, तो एक राहिलेला आहे. आणि त्याच्या पुढे फार निगडी ते त्यांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये, निगडी ते वाकडपर्यंत जे आहे ते पण ते चालू पुढच्या 5 वर्षामध्ये ते पण ते करणार आहेत ना का मेट्रोचा प्रकल्प जो आहे तो. बाकी तर सर्व कामं जे आहेत ते हां केलं म्हणजे जमत नाही का त्यांनी.
केंद्रात काय वाटतंय, मोदी विरुद्ध राहुल गांधी असा सामना आहे?
मोदी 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 राहुल गांधी.
मोदी. काय काय म्हणजे त्यांचं असं अजूनही ते मोदी लाट वगैरे ते सगळं आहे का?
हो, मोदी लाट म्हणजे आता राहिलेलं नाही, पण शक्यतो करून 100% मोदी सरकार येणार नाही का.
काय कुठं म्हणजे राहुल गांधी कुठं कमी पडताना वाटतं की हा राहुल गांधी म्हणजे अजूनही तो तसा सक्षम विरोधी चेहरा बनला नाही, याचं कारण काय?
राहुल गांधीकडे पूर्णपणे एक प्रकारे जे गट्स पाहिजे, पॉवर पाहिजे, ते सक्षम तेव्हा तेव्हा नेतृत्व नाही पूर्ण देशामध्ये. आणि देशाचा जर विचार जर केला तर मोदीशिवाय पर्याय नाही सध्या. आता कसं आहे, 100% पैकी 60% बारणे सर चालतील आणि 40% जे आहे ते वगैरे जे साहेब जे आहेत मशाल ते चालू शकते. असं काही म्हणजे त्यांना पण म्हणजे मतदान कमी पडणार नाही असं नाही, त्यांना पण मतदान होणार त्यांना, पण विकासाच्या जोरावरती आणि देशाचा जर विचार जर केला सुरक्षा दृष्टिकोनातून तर ते मोदीकडे बघून लोक मोदी मतदान करतील.
राष्ट्रीय मुद्दे पण.
राष्ट्रीय मुद्दा, हा राष्ट्रीय मुद्दा जर म्हणलं तर मोदीकडे बघून लोक मतदान करणार.
नाही, निवडून कोण येईलपेक्षा आम्हाला असं म्हणायचं की बाबा जो कोणी निवडून येईल ना तरी धार्मिक मुद्द्यापेक्षा मुलांचं, नवीन मुलांना काम असं रोजगार, हॉस्पिटल, ज्या आम्हाला ज्या सोशल सेवा आहेत ना, सामाजिक सेवा, ते ते देणारं सरकार पाहिजे.
हं. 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 आता तुम्ही रोजगाराचा विषय काढला. तुमच्या मतदारसंघामध्ये वेदांता फॉक्सकॉन हा एक प्रोजेक्ट येणार होता, जो गुजरातला गेल्याची टीका विरोधकांकडून करण्यात आली.
हां हां हां
तो मुद्दा तुम्हाला महत्त्वाचा वाटतो का या निवडणुकीमध्ये?
हा महत्त्वाचा आहे ना, कारण इथून तिकडे गेला म्हणजे ती लोक सत्तेवर होती म्हणून तिकडे गेला ना, गुजरातची लोक सत्तेवर होती म्हणून गेला.
हां.
जर इथले जर महाराष्ट्राचे लोक असेल तर महाराष्ट्रात राहिला असता असं मी म्हणेल.
आज 10 वर्षापासून इथं श्रीरंग बारणे खासदार आहेत. मग त्यांनी असे कुठले कुठले विकासाची कामं केली आहेत जे जे ज्याच्या भरोश्यावर ते आता जनतेमध्ये येत आहेत किंवा तुम्हाला त्यांना मतदान करावं असं वाटतंय किंवा असे कुठले मुद्दे वाटतंय तुम्हाला?
हां, असं वैयक्तिक बारणीविषयी काही मी जास्त बोलणार नाही, पण एक जनरल बाबा कुठल्याही राजकीयकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की ज्या सामाजिक सेवा, शिक्षण, हॉस्पिटल अशा गोष्टी.
हां. हं, हं.
पण मग आम्हाला दुर्दैव असं आहे की मी 5 वर्ष 7 वर्ष जास्तापासून जे मुद्दे पाहतोय की मंदिर, धर्म, जाती, अजूनही लोक त्याच्यावरच वोट मागतात.
हं. हं.
हे मला दुर्दैव वाटतं ह्या माझ्या वयाच्या 47व्या वर्षी की मला 7व्या वर्षी मी जे काय ऐकलं असेल ते अजून तेच मुद्दे राजकारणाचे.
हं.
हे मला राजकीय लोकांचं दुर्दैव वाटतं आणि आमचं दुर्दैव वाटतं की तेच मुद्दे अजून चालू आहेत बाजारामध्ये. आपचं काम झालं बघा, आपचं दिल्लीमध्ये आपच्या लेवलचं काम व्हायला पाहिजे भारतामध्ये, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
हां, हां. दिल्ली.
मग तो पक्ष कुठलाही का असाना, BJP असू द्या, काँग्रेस असू द्या, अजून BSP असू द्या, कुठलाही पक्ष असू द्या, पण आपच्या लेवलचं काम व्हायला पाहिजे. माझ्या दृष्टीने माझं वैयक्तिक मत आहे की भारतामध्ये असा आपच असा पक्ष आहे की जो सर्व नाडी घेऊन, नाडी धरून चाललाय, गरिबापासून श्रीमंतापर्यंत.
हं.
अरे पंजे राहुल गांधी.
राहुल गांधी. तुमच्या इथं तर उमेदवार सुद्धा नाही आहे राहुल गांधीचा.
हो, नाही नाही, पहिल्यापासून आहे, आत्ता नाही आहे. आम्ही संजय वाघेरे साहेबांचं बरोबर आहे, काँग्रेस सगळं पूर्ण संजय वाघेरे साहेबांचं बरोबर आहे समजायचं पूर्ण पक्का.
आपण आता आराम करू द्या जरा, बास की.
गेले 10 वर्ष, 10 वर्ष दिलीत.
आराम करू दे ना त्यांना आता.
काय म्हणजे असं काय विकास झाला नाही का तुमचा?
नाही नाही, विकास झालाय असं नाही, पण आम्हाला जवळ आहे ना, आमचे काम ते करतात म्हणून आम्ही बोलणार.
म्हणून म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून की संजोग वाघेरे इझिली अवेलेबल आहेत, म्हणजे तुमच्या मतदारसंघातूनच ते येतात पिंपरी चिंचवडमधून, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं मत त्यांना असणार आहे.
हो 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 हो.
काय असं म्हणजे विकास कामं कुठली आहेत जी झाली आहेत?
आता चान्स भेटला पाहिजे ना, ते पण करतात.
महापौर होते ना ते, महापौर म्हणून त्यांनी कुठली कामं केली होती अशी?
केलेत ना राव, आता मी तर लय लहान आहे वाटायचं मला वाटतंय, त्यांनी त्यांच्या काळातले कामं केलेत आणि आमचे अजून पण कामं करतात, एका फोनवर काम करतात ते.
अजितदादांची साथ सोडून ते उद्धव ठाकरेंकडे गेले, आता ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, म्हणजे दुसरीकडे शिंदेची सेना, एकीकडे ठाकरेंची सेना.
ते आता
तुमची साथ तुमच्या मतदारसंघाची कोणाला असणार आहे?
संजय भाऊ.
संजय भाऊ. तुम्ही म्हणजे पक्षावर मतदान करणार आहे की माणूस?
आम्ही माणूस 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 फक्त.
म्हणजे तुम्हाला मशालपेक्षा संजोग भाऊ जवळचे.
पक्षापेक्षा बस बस बस.
आता सध्याला तर वंचित बहुजन आघाडीच.
वंचित बहुजन आघाडी.
हा.
काय समोरच्या साईडला दोन मोठे उमेदवार आहेत, एका साईडला संजोग वाघेरे, दुसऱ्या साईडला आप्पा बारणे, त्या दोघांमधून वंचितचा उमेदवार निवडून येईल असं वाटतंय का?
हा, वाटतंय ना, कारण की प्रकाश आंबेडकर आहेत ना, हे आमच्या समाजामधले आहेत, कारण की हे सगळ्यांसाठी लढते म्हणून.
ते पण एक टाइमला इंडिया आघाडीचा भाग होणार होते, पण ते काही त्यांच्या बोलणी फिसकटल्यामुळे ते बाहेर गेले. तर या मतदारसंघामध्ये तसा वंचितचा प्रभाव आहे का?
हो आहे ना,
येऊ शकतं, म्हणजे इथून वंचितचा उमेदवार लागणार.
हो लागू शकतो ना, जसं बीजेपी येऊ शकतं तसं वंचित आघाडी तर येऊ शकते ना.
काय वाटते काका, एकंदरीत मावळचं काय वातावरण आहे सध्या?
मावळचं वातावरण सध्या तरी शांत आहे. आता 13 तारखेनंतर कळेल की काय लोकांच्या मनात काय.
नाही, हवा हवा कोणाच्या बाजूला आहे सध्या नेमकी?
हवा सध्या दोन्ही उमेदवार तुल्यबळ असल्या कारणाने बारणेंचं 10 वर्षाचं काम आणि काय काम केलं हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळं कसं आहे, लोकांच्या मनात एक 10 वर्षाची टर्म त्यांना दिलेली आहे, तरी पण आता एक नवीन चेहरा म्हणून संजोग वाघेरे यांच्याकडे लोक अपेक्षेने बघतायत.
संजोग वाघेरे.
पण एकंदरीत कसं आहे की मतदार हा राजा आहे की जो ज्याच्या मनात जे असेल ते तेच करू शकतो.
10 वर्षापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, आता शिंदेची शिवसेना वेगळी झाली आणि उद्धव ठाकरेंची वेगळी आहे, तर त्या पक्षफुटीचा या मतदारसंघामध्ये काही असा परिणाम होताना दिसतोय का?
अहो, पक्षफुटीचा हा परिणाम हा साहजिकच होणारच आहे ना, कारण ज्यावेळेस तुम्ही एकत्रित होते त्यावेळेस तुमचा मतदानाचा जी टक्केवारी होती ती एका ह्यानी होत होती. पण आता काय झालं आहे की दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी, त्याच्यामुळं काय झालं की दोन्हीकडं मतदार विभागले गेलेले आहेत आणि जे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांची मतं विभागली नाही गेली. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे राष्ट्रीय पक्ष आहेत, त्यांची मतं जी आहे ती ठाम आहे आणि जे मतदान जो विभागला गेला आहे तो दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी यांच्यामध्ये विभागला गेलेला आहे.
नाही, कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादी यावेळी श्रीरंग आप्पा बारणेंच्या सोबत आहे. म्हणजे अजितदादांच्या रूपात त्यांना एक ताकद मिळाली आहे. त्या ताकदचा फायदा आपण या मतदारसंघात होणार का आणि झाला तर तो कुठपर्यंत असणार, म्हणजे नेमका किती विजयाचा हे राहणार?
तसं सांगणं अवघड आहे की बाबा मतदारसंघामध्ये त्यांचा फायदा होऊ शकतो, नाही होऊ शकतो, हे शेवट मतदाराच्या ह्याच्यावरती अवलंबून आहे. कारण जर मतदाराने ठरवलं की तुम्हाला मतं द्यायचीच नाही आम्हाला, तर मग तुम्ही आम्ही काहीच नाही करू शकत त्या गोष्टीला.
संजोग वाघेरेंबद्दल काय मत आहे? म्हणजे त्यांचा चेहरा या मतदारसंघामध्ये कसा बघितला जातो आणि त्यांच्या म्हणजे त्यांची कामं वगैरे आहेत का, किंवा त्यांनी जे महापौरपद भूषवलं पिंपरी चिंचवडमध्ये त्याचा त्यांना फायदा होताना दिसतोय का इथं?
संजोग वाघेरेंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर ते एक मावळ तालुक्यासाठी एक नवीन चेहरा, लोकसभेसाठी नवीन चेहरा आहे. पण तसं पिंपरी चिंचवड किंवा इतर भागामध्ये तसं नवीन चेहरा नाही आहे, परिचित परिचित चेहरा आहे. त्यांनी PCMCचं हे अध्यक्षपद भूषवलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी चांगला कारभार केलेला आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महापौर म्हणून त्यांचा कार्यकाल पण चांगला उज्ज्वल आहे. त्याच्यामुळं कसं आहे की लोकांच्या मनात एक बदल घडवण्याची एक हे सुद्धा आहे की बाबा.
केंद्रात काय वाटतं? केंद्रामध्ये मोदी आणि विरुद्ध राहुल गांधी, म्हणजे मोदींचा नारा आहे 400 पारचा, तो पार होताना दिसतोय का?
मला तरी वाटत नाही की 400 पार होईल म्हणून, पण बघू आता.
म्हणजे तुमचा खासदार केंद्रामध्ये त्या 400 पारच्या नाऱ्यामध्ये असणार का? काय
नाही नाही, आमचा खासदार 400 पारच्या ह्याच्यात नसणार आहे.
नसणार आहे. ह्या होत्या maval loksabha मतदारसंघातील लोकांच्या प्रतिक्रिया. तुम्हाला या प्रतिक्रिया कशा वाटल्या, तुमचा अभ्यास मावळबद्दलचा काय सांगतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.